नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक 4603 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 1700 व सर्वसाधारण दर 1200. पुढील बाजार समिती सातारा, आवक 191 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1600 व सर्वसाधारण दर 1300. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे 2086 क्विंटलची, किमान दर 200, कमाल दर 1800 व सर्वसाधारण दर 1300. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे 2000 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1325. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे 11,750 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे 5 क्विंटलची, किमान दर 1400, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1450. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 273 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे 1640 क्विंटलची, किमान दर 1100, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1425. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे 10,400 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 1512 आणि सर्वसाधारण दर 1350. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.